Maharashtra Vidhansabha निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवामुळे काँग्रेसवर चांगलीच नामुष्की ओढवली. आपापसातील मतभेद, नियोजनाची कमतरता आणि संघटन कौशल्याच्या अभावामुळे काँग्रेसने लढवलेल्या एकशे तीन जागांपैकी अर्ध्याही जागा त्यांना पदरात पाडून घेता आल्या नाहीत. या निवडणुकीत काँग्रेसला केवळ सोळा जागांवर यश आल्यानं हायकमांड नाराज आहे. शिवाय Maharashtra काँग्रेसमध्ये मोठ्या संघटनात्मक बदलांचे संकेत देत राज्याच्या नेतृत्वावर या पराभवाचं खापर फोडण्यात आलंय. त्यामुळे Nana Patole ंचं प्रदेशाध्यक्षपद धोक्यात असल्याची चर्चा आहे. दरम्यान काँग्रेस हायकमांडचं म्हणणं काय आणि विधानसभेतील पराभवामुळे नानांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार का, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेरावर आहे आलेख चाळके. लोकसभेत तब्बल सतरा पैकी तेरा जागांवर विजय मिळवत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष बनला होता. मात्र विधानसभेच्या वेळी काँग्रेसला केवळ सोळा जागांवर समाधान मानावं लागलं. या दारुण पराभवानंतर शुक्रवारी पक्षाचे अध्यक्ष Mallikarjun Kharge यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीला राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्यासह अनेक मोठे नेते उपस्थित होते. या बैठकीत मल्लिकार्जुन खर्गेंनी स्थानिक नेत्यांच्या भूमिका, अंतर्गत गटबाजी, संघटनात्मक नियोजनाचा अभाव अशा अनेक मुद्द्यांवर बोट ठेवलं. मिळालेल्या माहितीनुसार या बैठकीत खर्गेंनी पक्षाच्या पराभवाची अनेक कारणं सांगितली. परस्पर ऐक्याचा अभाव आणि एकमेकांविरोधात केलेल्या वक्तव्यांमुळे आपलं खूप नुकसान झालं. त्यामुळे जोपर्यंत आपण एक दिलानं निवडणुका लढवणार नाही आणि एकमेकांविरोधात वक्तव्य करणं बंद करणार नाही तोपर्यंत विरोधकांचा राजकीय पराभव करू शकणार नाही. तसेच पक्षातील लोकांनी आपापल्या स्तरावर शिस्तबद्ध राहण्याचे संकेत दिले. याशिवाय निवडणुकीतील वातावरण अनुकूल असणं म्हणजे विजयाची खात्री नाही, तर या वातावरणाचे निकालात रूपांतर करायला हवे अशा शब्दात त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. याशिवाय विजयासाठी कठोर परिश्रम, योग्य रणनीती आणि संघटनेची ताकद वाढवण्यासाठी त्यांनी गरजही व्यक्त केली. बूथ स्तरापर्यंत संघटना मजबूत करणं, राज्यांनी आपले संघटन मजबूत करण्याची आवश्यकता आहे असं ते म्हणाले. तुम्ही किती दिवस राष्ट्रीय समस्या आणि राष्ट्रीय नेत्यांच्या मदतीने राज्याच्या निवडणुका लढवणार आहात असा सवालही खर्गेंनी उपस्थित केलाय. शिवाय काँग्रेसच्या समस्या आणि त्यावरचे उपाय सर्वांना माहिती आहेत, परंतु त्यासाठी लागणारी इच्छाशक्ती पक्ष नेतृत्वात दिसत नाही अशी खंत व्यक्त करत त्यांनी राज्यातील नेतृत्वावर शंका उपस्थित केली आहे. खरं तर मल्लिकार्जुन खर्गेंनी या बैठकीत राज्यातील काँग्रेस पक्षाच्या वर्मावर बोट ठेवले. Nana Patole ंसारख्या बड्या नेत्याचा अवघ्या दोनशे आठ मतांनी झालेला विजय आणि पृथ्वीराज चव्हाण व बाळासाहेब थोरातांसारख्या मोठ्या नेत्यांचा पराभव या सगळ्यामुळे एकूणच काँग्रेसच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतो. शिवाय पटोले, विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड यांच्यातील अंतर्गत वादही नवीन नाहीत. त्यामुळे त्यांच्यातील परस्पर संवादात फार अभाव जाणवतो. विधानसभेतील दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांनी ईव्हीएम मशीनवर आपल्या पराभवाचं खापर फोडले. मात्र लोकसभेतील विजयानंतरचा अति आत्मविश्वास आणि संघटनात्मक नियोजनाचा अभाव हेच या पराभवाचं खरं कारण असल्याचं वारंवार स्पष्ट झालंय. शिवाय खर्गेंनी एक प्रकारे यावर शिक्कामोर्तबच केलंय.
मल्लिकार्जून खर्गेंनी या बैठकीत काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदलांची गरज व्यक्त केली. त्यामुळे Nana Patole ंचं प्रदेशाध्यक्षपद धोक्यात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर Nana Patole प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देणार असा एक सूर राजकीय वर्तुळात उमटला होता. परंतु खुद्द पटोलेंनी या चर्चा फेटाळून लावल्या. मात्र आता हायकमांडच्या नाराजीनंतर नानांचं प्रदेशाध्यक्षपद खरंच जाणार का असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. तुम्हाला काय वाटतं? पक्षातील त्रुटींकडे खर्गेंनी वेधलेलं लक्ष आणि त्यांनी दिलेल्या इशाऱ्याने पक्षातील नेत्यांमध्ये काही बदल घडणार का? आणि पक्ष नेतृत्वावर असलेल्या हायकमांडच्या नाराजीमुळे नानांचं प्रदेशाध्यक्षपद धोक्यात आहे का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.